श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी कविता आणि माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज मी तुम्हाला टक्स कसे मारतात, तुम्ही कसे मारता, मी या पद्धतीने टक्स मारते. जर तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर लाईक नक्की करा बरं का. तर पाच इंचवरती टक्स मारून घेतलेला आहे. जसा साधा टक्स मारतो तसाच मारून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने त्याला फोल्ड करायचे. खालच्या साईडला फक्त फोल्ड करायचे आणि परत एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली ती पॅक शिलाई होऊन जाते. आता टक्स तर मारून झाला. आता या यामुळे काय होतं, जो टक्स आहे तो बाहेर येत नाही आणि फिनिशिंगसुद्धा छान येते. टक्सची जी बाजू आहे ते ते पलीकडच्या साईडला करून घ्यायचं आहे आणि त्यावरून एक परत एक दाबटीप द्यायची आहे. दाबटीप दिल्याने काय होतं, टक्स इकडे तिकडे हलत नाही आणि व्यवस्थित अशी पट्टी येते. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद बरं का.